नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण सगळ्यांच्या आवडीचा असणारा गाजराचा हलवा recipe येथे करणार आहोत. ही recipe आपण काही न घालता फक्त गाजरापासून आणि साखर घालूनच तयार करणार आहोत. फक्त यामध्ये थोडंसं तूप घालायचं आणि झटपट अशी आपली recipe तयार होणार आहोत. दूध वगैरे काही यामध्ये घालणार नाही. तर येथे सर्वप्रथम आपल्याला गाजर छान असं साल काढून घ्यायची किंवा छलून घ्यायचं आणि त्यानंतर नळाखाली स्वच्छ असं धुवून घ्यायचं, म्हणजे माती याला अजिबात राहत नाही. तर आता सर्वप्रथम गाजर आपल्याला चकल्या करून कट करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही किसून सुद्धा घेऊ शकता, परंतु चकल्या करून या पद्धतीने कट केलं तर झटपट असा गाजराचा भरपूर सारा किस आपल्याला लगेच भेटतो. त्यामुळं करकर असं आपल्याला याच्या चकल्या करून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, या पद्धतीने याचा चकल्या तयार झाल्या. तर आता आपल्याला हवं असेल तर बारीक या पद्धतीने सुद्धा आपण गाजर कट करून घेऊ शकतो. संपूर्ण गाजर येथे आपल्याला याच पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. तर पूर्ण एक मोठा डिश भरून 1 किलो गाजर आपण कट करून घेतलं. आता यामध्ये बारीक किस करण्यासाठी मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हे गाजर अर्ध्यापर्यंत घालून घ्यायचं. आता मिक्सरमधून हे चालू बंद चालू बंद मोडवर छान असा याचा किस करून घ्यायचा. तर या पद्धतीने याचा किस छान असा तयार झालेला आहे. हातावर घेऊन पहा, अतिशय सुंदर असा किस आपण इथे तयार करून घेतला. एखादी चकली जर मोठी राहिली तर ती पुन्हा काढून आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. तर या पद्धतीने येथे आपण काढून घेतल्यानंतर आता वाटीच्या साहाय्याने किती किस भरतो ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. त्यानुसार आपण याला साखर घालणार आहोत. तर एक वाटी आपण सर्वप्रथम मोजून घेतलं. आता उरलेला दुसरा किस येथे आपल्याला याच पद्धतीने वाटीत घालून मोजून घ्यायचा आहे. तर 2 वाटी येथे आपण गाजराचा किस छान असा तयार करून घेतलेला आहे. आता हलवा बनवण्यासाठी 2 लिटरचा कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. कुकर छान असा गरम झाल्यानंतर यामध्ये 1.5 चमचा आपल्याला साजूक तूप घरी केलेलं घालून घ्यायचं आहे. तुमच्याकडे विकतचं असेल तर तेही घातलं तरी चालेल. तर इथे आपण साजूक तूप घालून घेतलं आहे. त्यानंतर करून घेतलेला गाजराचा किस आता यामध्ये लगेच आपण घालून घेणार आहोत. तर हे पहा, सर्व किस आपल्याला यामध्ये थोडा थोडा करून घालून घ्यायचा आहे. तर येथे आपण किस सर्वप्रथम तुपाबरोबर परतून घेणार आहोत. यामुळं याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते आणि गाजरचा हलवा सुद्धा झटपट असा तयार होतो.
तर हे पहा, जसं जसं आपण परतत जाणार तसं तसा याचा रंग छान असा चेंज होतो. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर असा रंग याला आलेला आहे. यामध्ये आपल्याला कोणताही कलर टाकायची गरज पडत नाही. छान असं सर्व आपण 2 ते 3 मिनिट परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 वाटीच्या प्रमाणात साखर घालायची आहे. तर 2 वाटी किससाठी येथे आपण 1 वाटी त्याच वाटीने मोजून साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून गोड करायचं असेल तर थोडेसे 1-2 चमचे वाढवू शकता. अगदी गोड केला तर घरामध्ये खाल्ला जाणार नाही, म्हणून एकच वाटी साखर यामध्ये घालून घ्यायची. आता सर्व छान असं साखर विरघळेपर्यंत आपल्याला पुन्हा एकदा हा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता जसं जसं साखर यामध्ये मिक्स होते तसा हा गाजराचा हलवा पातळ बनायला सुरुवात होते. म्हणजे जसं आपण लापशीमध्ये गूळ मिक्स केल्यानंतर लापशी पातळ होते त्याच पद्धतीने येथे ही प्रोसिजर होते. आता सर्व छान असं इथे मिक्स झालेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की छान असं पाणी सुटलेलं आहे. आता 2 चमचे यामध्ये फ्रेश अशी इलायची पावडर सध्या तयार करून घेतलेली आपण घालून घेतली, त्यामुळे गाजराचा हलवाचा स्वाद अजून छान असा वाढत आहे. हे सर्व या पद्धतीने तयार झालेलं आहे. यामध्ये आपल्याला दूध किंवा पाणी काही घालायचं नाही, तर असंच हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता की सर्व गाजरचा हलवा आपला छान असा मिक्स करून झालेला आहे. आता याला झाकण लावून याच्या फक्त 2 छान अशा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर मोठ्या गॅसवर झटपट अशा 2 शिट्ट्या करून घेतल्यानंतर या पद्धतीने गाजरचा हलवा आपला छान असा शिजून झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता की खाली अजिबात साखरेचा पाक किंवा पाणी राहिलेलं नाही, सर्व छान असं आटून शिजलं गेलं आहे. जर साखरेचा पाक थोडासा खाली राहिला तर गॅस मोठा करून तो छान असा आटून घ्या, म्हणजे गाजरचा हलवा झटपट असा तयार होतो. आता कट करून घेतलेला सुकामेवा यामध्ये आपण आपल्या आवडीनुसार घालून घ्या. छान असे मोठे मोठे काप केले तर ते खाताना सुंदर असे लागतात. तुम्हाला हवं असेल तर बारीक सुद्धा तुम्ही करून घेऊ शकता. फक्त एक करा की यामध्ये मनुके अजिबात गाजरचा हलवा गरम असताना मिक्स करू नका, नाहीतर हलवा हमखास आंबट होतो आणि झटपट असा खराब होतो. त्यामुळं मनुके अवॉइड करायचे. एकदम थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्स करू शकता. हा हलवा कमीत कमी 4 ते 5 दिवस छान असा फ्रीजमध्ये टिकतो, तर नक्की करून पहा. तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.